एक उदाहरण त्या दिवशी मला एका डोंबिवलीच्या माझ्या मित्रांनी सांगितलं, तो त्याच्या मुलाला सोडायला एअरपोर्टला गेला होता. एअरपोर्टला मुलाला सोडला आणि डोंबिवलीला जायला निघाला. तो ज्यावेळेला शीळफाट्याला होता ना, तेव्हा त्याच्या मुलाचा फोन आला की बाबा फ्लाईट लँड झाली. पण त्यांचा मुलगा दुबईला पोचला, पण हा काय डोंबिवलीत पोचला नव्हता बाबा. जर अशी परिस्थिती असेल तर काय मुख्यमंत्र्यांनी आमच्या ठाण्यात काम केलं आहे? आज आमच्या ठाण्याला आजही पाणी हे एम एम आर डीकडनं घ्यावं लागतं. स्वतःचं पाण्याचं धरण नाही आहे एवढ्या वर्षात. बावीस वर्ष शिवसेनेकडे, बावीस चोवीस वर्ष शिवसेनेकडे सत्ता आहे, पण आमच्याकडे पाण्याचं धरण नाही आहे, आमच्याकडे आमचे रस्ते नाही आहेत. ब्री म्हणजे अजूनही ठाणं पुढच्या पंधरा वर्षात ट्रॅफिकमधनं बाहेर पडेल अशी कुठलीच उपाययोजना नाही आहे. घोडबंदरला खड्डे भरायला दरवर्षी पंचवीस पंचवीस कोटीची कामं निघतात, त्यात रस्ता झाला असता हो आत्तापर्यंत. पण खड्डे बुजवण्यात नेत्यांना काय इंटरेस्ट सगळ्यात जास्त आहे? ठाण्याच्या एम आय डी सीचं काय झालं? अख्खी एम आय डी सीची वाट लागली ठाण्याच्या, ती एकनाथ शिंदेच्या विधानसभेमध्ये आहे. तुम्ही ठाणं जे पाहताय ना साहेब, तुम्ही जे म्हणताय ना ठाण्यात प्रबळ नेतृत्व आहे, हे ठाणं तुम्ही ना एक दोन किलोमीटरच्या आतलं पाहताय. तो नौपाडा, तो वागळेचा काही पट्टा हे पाहताय. ठाण्यामधली तुम्ही मुंब्र्यात गेलात, ठाण्यात येतं, दिव्यात गेलात, ठाण्यात येतं, कळव्यातल्या अटकणेश्वर नगरपासून वरच्या पट्ट्यात तुम्ही गेलात का? त्या झोपडपट्टी कधी फिरलात का? घोडबंदरचा डोंगरीपाडा फिरलात का तुम्ही? घोडबंदरमध्ये जेवढ्या नवीन इमारती आल्यात ते दर महिन्याला चाळीस लाखाचं पाणी विकत घेतात. हे करून ठेवलंय का आमच्या मुख्यमंत्र्यांनी आमच्यासाठी? सो या जर सगळ्या गोष्टी असतील तर आम्ही काय बोलायला हवं आहे? काय मुख्यमंत्रीपदाचा आम्हाला फायदा झाला?